नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी सुनील बेलार आपणा सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण दिंडोरी मतदारसंघामधल्या असल्या गावांचा, तिथल्या असल्या जनतेचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम गेल्या दोन ते तीन दिवसापासून करत आहोत. आज आपण आज आपण आज आपण संपूर्ण दिंडोरी मतदारसंघातल्या असलेल्या गावांचा आढावा घेत आहोत आणि त्यातच आज चांदवड देवळा मतदारसंघातलं प्रमुख असलेलं गाव देवळा पुण्यनगरीमध्ये आहोत. आत्ता जर आपण बघितलं तर देवळा शहरातल्या असलेल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला स्मरण करून, वंदन करून आपण इथल्या इथल्या जनतेचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. आज देवळाचा आठवडे बाजार आहे, सोबतच या आठवडे बाजारामध्ये असलेल्या शेतकरी बांधवांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी बहुतांश शेतकरी बांधव हे खरेदीसाठी आलेले आहेत आणि या शेतकरी बांधवांशी प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपण आज संवाद साधणार आहोत. या ठिकाणी दोन तरुण उभे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा नमस्कार, काय नाव दादा तुमचं?
नमस्कार. बोल ना तू बोल.
दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. भगवान जाधव.
काय नाव?
भगवान जाधव.
कुठून आलात?
देवळा मकरंदवाडी.
मकरंदवाडी. काय काम करतात?
शेती.
सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न होते, खासदार निवडले जातील, नंतर पंत पंतप्रधान निवडले जातील. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे,
काय आहे साहेब, सध्या अवघड आहे. कोणी बसलं तर शेतकऱ्यांचे हाल, कोणीच म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न कोणीच सोडवत नाही सध्याच्या घडीला.
खासदार कोण पाहिजे?
नाही, हे अवघड आहे सध्या, अवघड आहे, सांगू नाही शकत.
काय म्हणताय? एक सांगू नाही शकत.
हो.
ठीक आहे. काका नमस्कार, काय नाव तुमचं,
नमस्कार नमस्कार. माझं खैरनार कारभारी.
काय काम करतात?
मी रिटायर शिक्षक.
रिटायर्ड शिक्षक. सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न होणार आहे, आपल्या लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण पाहिजे?
बी जे पीचा पाहिजे.
बीजेपीचा.
हां.
काय कारण असलं पाहिजे?
अहो, मोदीचं जरा काम चांगलं आहे.
मोदीबद्दल ठीक आहे हो, खासदार कोण पाहिजे लोकसभेमधला?
मग आता भारती पवारच इकडे राहणार आहे ना उभं. हां, मग त्याच राहतील ना.
त्याच राहतील असा तुमचा ठाम विश्वास.
हो हो.
बरोबर. इथे शिक्षक आहे, रिटायर्ड शिक्षक आहे, त्यांचा असा अनुभव आहे की ते म्हणताय की भारती पवारच खासदार पाहिजे. दादा तुम्ही शेतकरी म्हणताय, मोदी साहेबांनी कांद्याची वाट लावली अशी सर्व शेतकरी बांधवांची ओरड आहे, तुमचं काय म्हणणं आहे यावर?
आता गेल्या वीस ते बावीस ते पंचवीस दिवसापासून बाजार समित्या बंद आहेत. व्यापारी बांधव, हमाल, मापारी यांचा लेवीचा प्रश्न गेल्या पंचवीस ते तीस दिवसापासून आहे. तिथं शेतकऱ्यांचे कांदा विक्रीसाठी पूर्णपणे हाल होत असून तर एखादा आमदार बोलत नाही, खासदार बोलत नाही, कोणीच लोकप्रतिनिधी समोर येत नाही.
फक्त राजकारणाचे डोळे लागले त्यांना शेतकऱ्यांबद्दल.
आता भाजपकडून भारती पवार उभे आहेत, भारती पवार निवडून येतील का हो?
कसं आहे साहेब, कोणी कोणी आलं तरी हीच परिस्थिती राहणार आहे, म्हणून मी डायरेक्ट सांगू नाही शकत कोण निवडून येतील.
अहो निवडून येतील का तेवढं सांगा. शेतकऱ्या शेतकरी बांधवाच्या मालाला आज कवडी मोल भाव आहे, कोण जबाबदार?
सर्व लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत.
तुमचा लोकप्रतिनिधी कोण इथला?
आमचं लोकप्रतिनिधी इथले म्हणजे लोकसभेचे ना खासदार भारतीताई पवार.
मग ते जबाबदार आहेत का?
हां,
ते जबाबदार आहेत का?
नाही असं मी नाही म्हणू शकत, पण सर्वच बोलतोय मी, एका एकाला बोलून काही फायदा नाही ना, सर्व एकच आहेत ना.
नक्की सगळे एकच असं ते म्हणताय.
रात्रीतून काय घडतं ते आपण पाहतोय.
नक्कीच या ठिकाणी भरपूर शेतकरी बांधव या ठिकाणी आहेत. आपण सर्व शेतकरी बांधवांशी संवाद साधण्याचा एक छोटासा प्रयत्न करूयात. तरुण शेतकरी बांधव या ठिकाणी दिसतात. येथे येतं का एक शेतकरी एक माल विकण्यासाठी आले. दादा नमस्कार. नाही बोलणार. काका नमस्कार. काकांची बोलण्याची इच्छा दिसत नाही. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव ताई तुमचं?
जयश्री देवरे.
काय करतात?
शेती.
घरचे मालक पण?
हो.
सध्या आपल्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न होती. पंतप्रधान खासदार निवडले गेले का पंतप्रधान निवडले निवडले जातील? काय वाटतं देशाचा पंतप्रधान तुम्हाला कोण पाहिजे? जाऊ द्या, खास खास खासदार खासदार कोण खासदार कोण पाहिजे?
ठीक आहे.
मावशी खासदार कोण पाहिजे तुमले?
आपलं काय सांगता येतं भो.
हे बा सध्या भारती पवार आपल्या खासदार आहेत, त्या परत पाहिजे का तुम्हाला खासदार? ताई भारती पवार खासदार परत पाहिजे का?
हो मग चांगला आहे ते.
चांगलं काम करतात, शेतीमालाला कवडी बोल भाव आहे ना,
हो हो. <laughs>
कोण जबाबदार? तुम्ही कांदे पिकवतात का?
हो मग.
काय भाव आहे कांद्याला?
कांद्याला काय बाराशे हजार बाराशेच भाव आहे ना.
चांगला भाव आहे.
नाही नाही परवडत.
मग कोण जबाबदार?
<laughs> खासदार.
तरी म्हणता ताई आल्या पाहिजे.
<laughs>
ठीक आहे, ते तुमचं वैयक्तिक मत असलं पाहिजे. या ठिकाणी भरपूर शेतकरी बांधव आलेले आहेत. सोबतच सोबतच या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांशी आपण संवाद साधण्याचा एक मोठा एक छानसा प्रयत्न करूया. बहुतेक शेतकरी या ठिकाणी. काका नमस्कार. नमस्कार नमस्कार. अरे देवा, देवळ्यामध्ये वाईट परिस्थिती पाहायला मिळते, कोणीच बोलण्यासाठी उत्सुक नाही. का असलं पाहिजे कारण कोणाला माहिती नाही. काका इथं कोथिंबीर विकताय. काका नमस्कार.
नमस्कार. काय झालं?
काय नाव, काय काम करतात?
सुभाष बागुल. कोथिंबीर विकायचं.
शेती का तुमची?
हो.
सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न होती, बरोबर ना?
हां मग
खासदार निवडले जातील, त्यानंतर ऐका ना, खासदार निवडले जातील, त्यानंतर पंतप्रधान निवडले जातील. तुमचा खासदार तुम्हाला कोण पाहिजे?
<laughs> काय आता आता तरी
बोला काका, बोला बोला.
कोणताही खान आमदार पाहिजे राहो, फक्त आम शेतकरीचा पाहिजे, आमचा पाहिजे.
आमचा विचार करणारा पाहिजे, नाही तर आम्ही मतदान करणार नाही. हे शाळेत पोरांना सांगता कुठेही हे आडोटाईप करू राहिले, असं मतदान करा तसं मतदान करा, आम्हाला करायचंच नाही. आमचा कांद्याला आता एवढं निवडणूक तोंडावर आली तरीसुद्धा ते निर्यात बंदी करता. आम्हाला हे सरकारच नको पाहिजे, अजिबात नाही पाहिजे.
बीजेपी सरकार. भारती पवार आपल्या खासदार आहेत, भारती पवार आपल्या खासदार आहेत.
हां, मला नावाशी घेणं नाही, कोणाशी घेणं नाही, फक्त शेतकऱ्यांचा खासदार पाहिजे आम्हाला.
ताई निवडतील का परत?
ते काय सांगता येणार नाही.
नाही, ते भाजपच्या सरकार खासदार आहेत ना.
भाजपला कोणी राहू, भाजपला आमचा भाऊ बी राहिला तरी आम्ही मतदान करणार नाही.
अरे बापरे, वाईट परिस्थिती. काय करायला असलं पाहिजे? काका काका आपल्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न होते, माहिती का तुम्हाला? तरुण पिढी, दादा तुम्हाला माहिती का देशाचं भवितव्य पळताना दिसतंय आपल्याला? असं जर भविष्य भवितव्य पळत असलं तर देशाची काही दिवसात अत्यंत दयनीय अवस्था पाहायला मिळणार आहे. काका रामराम. रामरामच करताय लांबून, कोणीच बोलण्यासाठी उत्सुक नाही. असो, प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपण देवळा शहरामध्ये असलेल्या आठवडे बाजारामधील शेतकरी बांधवांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी एक शेतकरी येत आहेत समोरून, त्यांच्याशी संवाद साधण्याचा छोटासा प्रयत्न करूया. <clears throat> काका रामराम.
काय?
लोकसभेचं निवडणूक सुरू आहे ना, त्या संदर्भात आम्ही लोकांचा आढावा घेतोय. काय काम करतात?
शेती.
शेती करतात का? काय वाटतं तुम्हाला, या आता जे खासदार आहेत भारती पवार निवडून येतील का?
महादेव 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 महादेव.
इथं सांगा तुमचं मत काय? काका राम राम. काका राम राम.
अरे भो, मी मी- मी इथला नाही आहे.
वाईट परिस्थिती देवळा शहरामध्ये, कोणीच बोलण्यासाठी उत्सुक नाही. असो, आपण आतमध्ये जो आठवडे बाजार आहे त्या आठवडे आठवडे बाजारामध्ये जाऊया आणि तिथल्या जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. देवळा शहरातील पाच कंदील परिसरामध्ये आत्ता आपण आहोत. इथल्या असल्या शेतकरी बांधवांशी आज आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. सोबतच इथल्या शेतकरी बांधवांना खासदार कोण पाहिजे हा थेट प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी बहुतांश शेतकरी बांधव हे देवळा शहराच्या बाहेरून आलेले आहेत. आपण त्यांची संवाद साधण्याचा एक प्रयत्न करूयात. या ठिकाणी काका येतात, त्या काकांशी संवाद प्रयत्न करू. काय करता काका?
शेती.
सध्या कांद्याला कवडी मोल भाव आहे, संपूर्ण शेतकरी बांधव लढतायत, कोण जबाबदार असलं पाहिजे?
बी जे पीमुळे वाट लागली सगळे शेतकरी भिकारी झाले,
बीजेपी शेतकरी.
भिकारी झाले. अजून राहिलं तर सगळे भिकारी होऊन जाते.
सध्या खासदारकीची निवडणूक संपन्न होते, कोण पाहिजे खासदार?
पाहिजे, बदल झाला पाहिजे,
परिवर्तन पाहिजे. काका, भाजपकडून भारती पवार उभे आहेत, महाविकास आघाडीकडून भास्करराव भगरे आहेत, जीवा पांडू गावित गावित उभे आहेत, सोबत वंचित बहुजन आघाडीकडून मालती डोमसे उभे आहेत.
परिवर्तन.
तुम्हाला कोण पाहिजे तुमचा खासदार?
नाही, आता बदल पाहिजे. आई नाही पाहिजे आम्हाला, ताई नाही पाहिजे.
सोबतच या ठिकाणी एक दादा आहेत, त्या दादांशी संवाद होतात. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा काय करतात तुम्ही?
आम्ही एक इंजिनियर आहे, तरुण.
कुठं जॉब करतात?
हो, इथंच आहे या नॅशनल हायवेला.
दादा, सध्या लोकसभेची निवडणूक संपन्न होते, खासदार निवडला जाईल, काय वाटतं तुम्हाला तुमचा दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण पाहिजे?
ज्या पद्धतीने या इथं कामं होत आहेत तर आता नवीन काहीतरी परिवर्तन पाहिजे. त्या पद्धतीने आम्हाला नवीन काहीतरी नवीन चेहरा पाहिजे. त्यामुळे आम्ही भगरे सर <clears throat> त्यांना आम्ही प्राधान्य देतो आहे सध्या सध्याच्या परिस्थितीला. तर भगरे सरांना बहुमतांनी आम्ही निवडून आणू, कारण मी कोणत्या पक्षाचा नाही, काही नाही, फक्त एक तरुण म्हणून आणि बेरोजगारीच्या हिशोबाने भगरे सर आणि कांदा निर्यातीचा प्रश्न असेल, काय असेल, ज्या पद्धतीने इथं कामं झालेली नाही आहेत, तर नवीन काहीतरी चेहरा पाहिजे. त्या पद त्या
आपल्या चांदवड देवळा मतदारसंघाचा विकास झालाय का हो?
नाही झालेला नाही, काहीच नाही. <clears throat> ज्या पद्धतीने का कामं व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेले नाहीत कामं,
शेतकरी बांधवांचे प्रश्न,
ते सुटलेले नाही आहेत.
कांद्याला आज कवडी मोल भाव आहे असं
कांदाचा जो प्रश्न आहे तो कांद्याचा प्रश्न सुटलेला नाही आहे. तो प्रश्न मार्गी लागायला हवा होता, पण तो लागलेला नाही अजून. मग त्या पद्धती
का असे नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
नवीन अपेक्षा या जे शेतकरी आपल्या शेतकरी त्यांना नवीन आल्यानंतर त्यांना काहीतरी न्याय मिळायला हवा अशी आमची अपेक्षा आहे. कारण की शेवटी काय आपण फक्त अपेक्षा करू शकतो दुसऱ्याकडनं, पण आमच्या अपेक्षा पूर्ण व्हायला पाहिजे आणि परिवर्तन झाल्यानंतर काहीतरी नवीन काहीतरी घडायला हवं.
यावेळेस ताई निवडून येतील का?
आता ताई निवडून येतील का नाही येणार हा विषय जनतेने कौल ठरवावा तो, पण आम्हाला तरी वाटतं सत्तर पंच्याहत्तर टक्के भगरे सरांकडे आम्ही म्हणजे माणूस बघून परिवर्तन पाहिजे आम्हाला.
तुम्हाला परिवर्तन पाहिजे.
ना आम्ही कोणत्या पक्षाचे आहेत ना काही हे, पण नवीन चेहरा काहीतरी यायला पाहिजे. त्यामुळे भगरे सरांना आम्ही हे करतोय.
दादांनी खूप छान असं त्यांचं मत या ठिकाणी मांडलेलं आहे. बहुतांशी शेतकरी बांधव आज देवळा देवळा बाजार बाजार समितीमध्ये आलेले आहेत. एक या ठिकाणी दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव दादा तुमचं?
निवृत्ती आहेत.
काय करतात?
शेती.
सध्या लोकसभेची निवडणूक संपन्न होती, माहिती आहे?
हो.
खासदार निवडला जाईल.
हो.
आपल्या दिंडोरी मतदारसंघाचा खासदार तुम्हाला कोण पाहिजे? तुमचं वैयक्तिक मत.
आता कांद्यामुळे थोडा बदल होईल, होऊन जाईल.
हां,
कांद्यामध्ये बदल करावा लागेल ना.
म्हणजे परिवर्तन पाहिजे.
हो.
सध्या भारतीताई पवार आहेत.
नाही आता कांद्यामध्ये.
दुसरं दुसरं कोण पाहिजे तुम्हाला? नाही बघा, महाविकास आघाडीकडून भास्करराव भगरे उभे आहेत, अपक्ष जीवा पांडू गावित उभे आहेत, सोबत वंचित बहुजन आघाडीकडून मालती डोमसे उभे आहेत.
हो.
तुम्हाला या तिघांपैकी कोण पाहिजे मग?
ते नाही सांगता येणार लगेच.
मग तुम्हाला परिवर्तन पाहिजे.
हो मग.
तरुण शेतकरी बांधवाचं हे मत आहे की त्यांना परिवर्तन पाहिजे. सोबतच या ठिकाणी एक काका आहेत. काका रामराम.
रामराम.
कुठले काका?
पिंपळगाव वाखर.
काय करतात?
काय शेती.
सध्या लोकसभेची निवडणूक होते, खासदार निवडला जाईल माहिती का?
हा.
काय वाटतं यावेळेस खासदार म्हणून कोण निवडून येईल?
भारती पवार.
का हो?
गाव पिंपळगाव वाखारी.
हा
पिंपळगाव वाखारी.
हा पण ताई कसं काय निवडून दिलं असं म्हणतोय मी.
आता बहुमत झालं तर निवडेलच ना मग ते.
हा
बहुमत पडलं तर निवडूनच येईल ना.
बहुमत आले शंभर एक निवडून दिल. आता सध्या सगळीकडे ओरडा अशी आहे काका की नरेंद्र मोदींनी शेतकऱ्याची वाट लावली, खरं खोटं आहे?
काय नाही वाट लावली, चांगला आहे ना, काय वाट लावली मग.
चांगले आहेत नक्कीच, तुमच्या विचारांत नक्कीच चांगले असतील. या ठिकाणी काका काकांशी संवाद होता. काका रामराम.
काय बोलू त्या तुला सांग.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे ना, तुमचं मत जाणून घेण्यासाठी आम्ही आलेलो. काका बोलण्याच्या स्थितीमध्ये नाहीये. या शेतकरी बांधवांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी समोर माझ्या समोर दोन शेतकरी बांधव हातामध्ये पिशवी घेऊन होत आहे. त्या शेतकरी बांधवांशी आपण संवाद साधण्याचा छोटासा प्रयत्न करूया. काका रामराम. काय काम करतात काका?
शेती.
कोणतं गाव?
सरस्वतीवाडी.
सध्या देश आपल्या दिंडोरी मतदारसंघात खासदारकीची निवडणूक होती, कोण खासदार पाहिजे?
ते नाही सांगता येणार बाबा.
तरी आपलं मत?
काय ते रावला आहे रशिया आता.
नाही नाही ते आमदार आहेत ना, खासदार खासदार भारती पवार पाहिजे, भास्कर भगरे पाहिजे?
पवार, भारती पवार.
भारती पवार पाहिजे नक्कीच. त्यांना इलेक्शन कसं आहे हेच माहिती नाही. दादा रामराम.
राम राम.
काय करतात?
काय शेती करतो.
कोणतं गाव?
कुंटेवाडी.
कुंटेवाडी. सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न होती, काय वाटतं आपल्या दिंडोरी मतदारसंघाचा खासदार कोण पाहिजे?
आता बदल व्हावा थोडंसं असं वाटतं मला.
बदल पाहिजे. काय कारण असलं पाहिजे काका?
काय शेतीला असं भाव नाही, काही नाही एवढं. हां.
कोण जबाबदार हो?
हां.
कोण गाडी बंद करून घ्या. कोण जबाबदार?
काय सरकार जमा जबाबदार आहे ना त्याला.
तुमच्या मते परिवर्तन झालं पाहिजे. कोण खासदार पाहिजे तुम्हाला दुसरा नवीन?
का जो चांगलं काम करेल तो.
शेतकरी बांधवांचे जे प्रश्न सोडवला तो तुम्हाला खासदार, म्हणजे तुम्हाला परिवर्तन पाहिजे.
हो हो. परिवर्तन पाहिजे मग. हो.
कुंटेवाडीचे शेतकरी बांधव आहेत त्यांचं मत असं आहे की त्यांना परिवर्तन पाहिजे. काका रामराम.
राम राम राम.
कोणतं गाव?
पिंपळगाव.
वाखारी पिंपळगाव.
वाखारी पिंपळगाव.
सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक संपन्न होते, खासदार म्हणून तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला भारतीताई पवार.
काय कारण असलं पाहिजे?
हा, आता सगळं श- त्यांनी खुल्लं केलं, सगळंच खुल्लं केलं, निर्यात बी खुल्ले केली आणि काम बी चांगलं आहे त्यांचं.
काल काल सहा राज्यामध्ये निर्यात खुले गेले गेले, त्याच्यात महाराष्ट्राचा समावेश नाहीये.
नाही, समावेश होईल, समावेश झालेला आहे सगळं, त्याच्यात काही हे नाही. त्याचं सांग विश्वास आहे, विश्वास आहे भारतीताई पवार शंभर टक्के.
तुमचा विश्वास आहे की नक्कीच भारताई पवार निवडून असा त्यांचा ठाम विश्वास आहे. देवळा शहरामधील असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाशेजारी असलेल्या बाजार परिसरामध्ये आता आपण आहोत. बहुतांश शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. इतर काही शेतकरी बांधव खेड्यातून आलेले आहेत. या सर्व शेतकरी बांधवांशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी दादा एक काका आहेत, ते मेथी विकतात. काका रामराम.
तर जाऊ दे भाऊ, काय
काका मेथी विकण्यात व्यस्त आहेत, ते बोलण्याच्या स्थितीमध्ये नाहीत. या ठिकाणी काका आहेत त्यांच्याशी. काका रामराम.
बोला.
कोणतं गाव?
गुंजाळवाडी.
सध्या खासदारकीची निवडणूक सुरू आहे, माहिती का?
हो.
काय वाटतं कोण खासदार पाहिजे?
नाही सांगू शकत.
का हो काका?
नाही सांगू शकत, सॉरी.
काका सांगू शकत नाही. सोबतच आपण देवळा बस स्टँड परिसरामध्ये असलेल्या तिथे उपस्थित असलेल्या शेतकरी बांधवांशी संवाद साधूया आणि तिथल्या शेतकरी बांधवाचं मत काय ते देखील जाणून घेऊया.
देवळा बस स्टँड परिसरामध्ये आता आपण आहोत. या ठिकाणी बघाल तर आठवडे बाजार या ठिकाणी सुरू आहे. प्रचंड अशी या ठिकाणी बाजार, आठवडे बाजारामध्ये खरेदीसाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी एक आजी बसल्या, त्यांच्या आजींशी संवाद साधूया. आजी नमस्कार.
नमस्कार भाऊ, मी फुले माळवाडी.
कुठले आजी? सध्या निवडणूक सुरू आहे खासदारकीची, माहिती आहे का?
हो हो माहिती आहे.
कोण खासदार पाहिजे?
आम्ही आता भाऊ ना भाऊ, आम्हाला काही निर्णय देत नाही. आता आम्ही सगळे मिळून बेत करू आणि कोणाला निवडायचं ते आम्ही पाहू सरकार का. आता आम्ही मा मालक माझे, आम्ही शेतीच करतो भाऊ.
मालक काय करतात? शेतीला कवडी मोल भाव आहे असे सगळीकडे ओरड आहे.
कारण आता सुद्धा निर्यात मोकळी झाली पण आम्हाला काहीच फायदा होणार नाही शेतकऱ्याला.
कोण जबाबदार?
कोण हे सरकारच जबाबदार आहे ना त्याला.
तुम्हाला पंतप्रधान कोण पाहिजे, नरेंद्र मोदी का राहुल गांधी का दुसरं कोणी?
ते आता आम्ही पाहू ना, आम्ही आम्ही आता निवडू सगळे.
तुमचं वैयक्तिक मत काय?
आमचं वैयक्तिक आता आम्हाला मोदी अजिबात नको भाऊ.
परिवर्तन पाहिजे.
हो, परिवर्तनच घडायला पाहिजे. सगळ्या लोकांनी पण तसंच केलं पाहिजे भाऊ, कारण शेतकरी एकदम लयास गेलेला आहे. शेतकऱ्याला काहीच भाव नाही, सगळा माती मोल जाऊन राहिला भाव, कांदाला भाव नाही, कशालाच भाव नाही. निर्यात जरी त्यांनी आता सोडली पण तो शेतकऱ्यांना अजिबात फायदा होणार नाही. हा फक्त एजंटला आणि यालाच फायदा होणार आहे, खरेदी करणाऱ्याला, व्यापारीला. आम्हाला शेतकऱ्यांना त्याच्यात काहीच भेटणार नाही. आमचा खूप मोठा तोटा होणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला ती निर्यात बी मोकळी करून काहीच फायदा नाही.
सध्या ताई बा भारती पवार तुमच्या खासदार आहेत, त्यांनी शेतकऱ्यांसाठी काही केलं का?
केलं त्यांनी, काही एवढं केलं नाही त्यांनी सुद्धा.
तुमच्या ताई कधी आल्या का?
नाही येतात ते माझ्या एकदम मैत्रीण आहे, बोलत नाही मी त्यांच्याविषयी, पण ते एवढे ते फिरल्या नाही तसं काही
शेतकऱ्यांसाठी काय केलं?
काय नाही एवढं त्यांनी सुद्धा काहीच केलं नाही. त्यांनी हे सुद्धा त्यांनी आपलं काय ते भाऊ निर्यात बंदीवर तर नाहीच त्यांनी केलं, पण जीएसटी लावली आणि ते काय सोडलं होतं मध्ये आता ते आपलं.
निर्यात बंदी, निर्यात बंदी चालू होती सध्या.
हो, निर्यात बंदी तर कधीची झाली भाऊ, ऐन वेळेस निर्यात बंदी केली त्यांनी. शेतकऱ्यांचा माल काढला गेला आणि एका रात्रीतून लोकांना इतकं फसवलं, शेतकऱ्यांना एकदम मारून टाकलं. शेतकरी कुठेच जगायला जागा ठेवली नाही निवडणार त्यांना.
ताई परत निवडतील का मग?
आता लोकांना तर अशी विनंती करतो, यांना मतदानच नाही करायला पाहिजे, भाजपला तर करायलाच नाही पाहिजे, सरकारला नकोच ते सरकार. लोकांना सगळं लयास घालून दिलं. हे सरकार फक्त व्यापारी आणि नोकरीवाल्यांचंच आहे, शेतकऱ्यांना त्यांनी काहीच केलेलं नाहीये.
ते आता महिला आहे, तुम्ही महिलांना मतदान केलं पाहिजे ना.
महिला करायना, पतीने सुद्धा न्याय द्यायला पाहिजे. महिला जरी असली ना, महिलाने सुद्धा पाठीशी राहायला पाहिजे शेतकऱ्यांचा, त्यांनी तेव्हा त्यांना पण फायदा होईल.
ताई निवडणार
ते नाही सांगत मी आता, निवडतील का.
नक्कीच. आजी खूप छान अशा बोलल्या. या इथे काका आहेत. काका राम राम.
नमस्कार.
काय नाव तुमचं? उभे राहा.
राजेंद्र मोरे,
कोणतं गाव?
सटाणा, मोरेनगर.
काय काम करता?
मी ऑटो चालवतो, शेती पण करतो.
कोणत्या मतदारसंघात तुमचं गाव आहे?
हां, धुळे धुळे मतदारसंघ,
धुळे मतदार. काय वाटतं देवळात दिंडोरी मतदारसंघात परिवर्तन होणार का?
दिंडोरी मतदारसंघात.
हां,
आता मी धुळे मतदारसंघाचा मतदान आहे
बरोबर. काय तुमच्याकडं?
धुळ्यामध्ये का? आता तीच लाट चालू आहे ना, मोदी विरुद्ध बुवा, मोदी विरुद्ध लाट.
कोणती? मोदी लाख.
हां, कारण शेतकऱ्यांचं इतकं वाटलं झालं आहे की सांगताच येत नाही की बुवा नुसतं मोदी मोदी, आणि ते म्हणतात चारशे पार, चारशे पार होणार नाही आहे, यांना हद्दपार करायला पाहिजे.
नक्कीच काका, आम्ही दिंडोरी मतदारसंघाचा आढावा घेतोय, तुम्ही धुळे मतदारसंघातले असो, इथे देखील काही नागरिक आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सोबतच या ठिकाणी आपण बघाल तर एक प्रहारचे पदाधिकारी उभे दिसत आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. कृष्णा जाधव असं त्यांचं नाव दिसतं आहे. जाधव साहेब ना, नमस्कार. नमस्कार काका, एक वेगळा प्रश्न तुम्हाला विचारतोय. सध्या दिंडोरी मतदारसंघामध्ये निवडणूक संपन्न होते लोकसभेची, त्या अनुषंगाने आम्ही काही प्रश्न तुम्हाला करणार आहे. काय वाटतं, परिवर्तन पाहिजे दिंडोरी मतदारसंघाला?
परिवर्तन तर होणारच आहे. खरं तर मागे आम्ही जे भारतीताईंना असं भरघोस मतांनी म्हणजे आपली स्वतःची बहीण मानून आणि आम्ही एक भरघोस मतांनी यशस्वी करून दिलं, परंतु ताईंनी आमचा सगळा भ्रमनिरास केला. ते नाफेडसारखी एजन्सी उतरून जो कांद्याचा बट्ट्याबोळ लावला तो तो आजपर्यंत तसाच आहे. शेतकऱ्यांचं आर्थिक असं खूप मोठं नुकसान झालेलं आहे या पाच वर्षामध्ये. म्हणून जे विकासाचे कामं झाले पाहिजे होते ते कामं अजिबात झाले नाही. म्हणजे ताईंनी आमचा एक भ्रमनिरास केलेला आहे मोठा, म्हणून आम्हाला भारतीताई आता आम्ही नाकारतो आहे. खरं तर जो शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करेल, ज्याची नाळ शेतकऱ्यांशी जोडलेली असेल, अशाच उमेदवाराला आम्ही पसंत करू. आता
सगळे मत आम्ही शेतकरी पुत्र आहेत, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री संत्री असतात, यांच्याकडनं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जात नाही, काय कारण असलं पाहिजे?
खरं तर ते ज्यावेळेस निवडणुकीचं वारं येतं आणि त्यावेळेस सगळेच शेतकरी पुत्र होतात, परंतु जेव्हा शेतकऱ्यांवर वाईट वेळ येते तेव्हा हे शेतकरी पुत्र मात्र दूर दूर कुठेतरी यांचा तपाससुद्धा लागत नाही. त्यावेळेस आम्ही रस्त्यावर उतरतो, शेतकऱ्यांसाठी आम्ही हक्काने रस्ता रोको करतो, आंदोलन करतो, उपोषण करतो आणि अशा वेळेस मात्र हे बग्याची भूमिका घेतात. कुठलाही ठोस निर्णय यांच्यापासून आम्हाला मिळत नाही आहे. म्हणून आम्ही हे जे सत्ताधारी आहेत यांना वैतागलेलो आहेत आणि जो कोणी शेतकरी पुत्र म्हणजे खरोखर त्याची शेतीशी नाळ जुळलेली असेल अशाच उमेदवाराला आता आम्ही चॉईस करू.
जाधव सर, मला एक सांगा, नाशिक जिल्ह्याचा विचार केला गेला तर नाशिकला आशिया खंडातील सगळी बाजार सगळ्यात मोठी बाजारपेठ नाशिक जिल्ह्यामध्ये लासलगावला द्राक्ष पंढरी देखील म्हटलं जातं. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले गेले का हो विद्यमान सरकारकडून?
अजिबात नाही. द्राक्ष उत्पादकांची खूप वाईट अवस्था आहे. अक्षरशः नाशिक जिल्हा म्हणजे द्राक्षाची पंढरी, परंतु त्या द्राक्ष द्राक्ष बागायतदार आज एवढा मोठा कर्जबाजारी झालेला आहे, त्याचं फर्टिलायझरचं आणि पेस्टिसाईडचं बिलसुद्धा देणं त्याला अवघड झालेलं आहे. आणि अशा वेळेस मग हे लोकप्रतिनिधी करतात काय, हाच एक मोठा प्रश्न आमच्या पुढे आलेला आहे. का नेमकं यांचं काम काय आहे? फक्त कुठेतरी बसून खुर्चीमध्ये ए सीमध्ये बसून आणि पोकळ आश्वासनं देत राहणे, असं राजकारण आम्ही पाहिलेलं नाही कधी.
तुम्ही म्हटले की ए सीमध्ये बसून पोकळ राजकारणी लोक करत असतात. तुमचं गाव कोणतं साहेब?
माझं इथं देवळापासून खरडा म्हणून गाव आहे.
किती किलोमीटर अंतर?
देवळापासून आठ किलोमीटर अंतरावर माझं गाव.
तुमच्या गावात भारताई पवार कधी आल्या का हो?
अजून तर काही कधी दिसलं नाहीत आम्हाला.
पाच वर्षात कोणाच्या लग्नाला आले असतील, अंत्यविधीला, कोणाला भेटायला,
पाच वर्षात कधीच आले नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त त्यांचे जे त्यांचे जे अंडे पिल्ले आहेत त्यांच्याकडे मात्र त्यांचे अधूनमधून चक्कर चालू असतात, परंतु त्यांचा दौरा कधी येतो कधी जातो
कधी शेतकरी बा शेतकरी बांधवाच्या कधी बांधावर
कधीच आल्या नाही. उलट मला एक आठवलं आता, उमराणा बाजार समितीकडे याचं नाफेडचं उद्घाटन होतं आणि त्यावेळेस बाजार समितीने मला तिथं आमंत्रित केलेलं होतं, परंतु यांना तो सुगावा लागला आणि त्यांचा कार्यक्रम संपेपर्यंत मला नजरकैद देवळा पोलीस स्टेशनला केलेलं होतं.
काय कारण असलं पाहिजे?
कमी शेतकी शेतकऱ्यांच्या बाजूने बोलणार होतो, त्यांना फक्त त्यांच्या बाजूने बोलणारे, वाह वाह करणारे असे प्रतिनिधी जवळ लागतात. आणि जो पोटतिडकीने शेतकऱ्यांविषयी बोलतो, शेती प्रश्नावर बोलतो, कांदा विषयावर जो बोलतो, जे खरं आहे ते जो प्र मांडण्याचा जो प्रयत्न करतो ते लोक यांना चालत नाही, म्हणून ते यांना नजरकैद करतात. नरेंद्र मोदी साहेब ज्या दिवशी नाशिकला येणार होते त्या दिवशी रात्रीच आम्हाला उचललं, किमान आम्हाला
तुमचं मत व्यक्त करण्यासाठी तरी तो दिन सोडला पाहिजे होता.
सोडलं पाहिजे होतं. आम्ही कुठे बॉम्ब टाकणार होतो का त्यांच्यावर?
बरोबर. दादा साहेब, एक मिनिट तुमच्याकडे येतो.
आम्ही
दादा, तुमचं गाव कोणतं?
मकरंदवाडी.
मकरमाळी. ताई तुमच्या गावाला कधी आले का?
आत्तापर्यंत मला तर काही वाटलं नाही ताई आल्या बुवा असं.
माझ्या लग्नाला आले असेल ना?
नाही, पाच वर्षात मला तर काही दिसलं नाही.
अंत्यविधी
नाही, पाच वर्षात.
काय करतात काका?
मी आहे इथे देवळालाच आहे, देवळालाच पतसंस्थेत कामाला आहे.
काय वाटतं, ताई निवडून येतील का परत?
तर यावेळेस बदल होईल असं वाटतं.
म्हणजे परिवर्तन का हो, ताई निवडून येतील का?
परिवर्तन पाहिजे बुवा.
नाही, परिवर्तन होईल.
परिवर्तन होईल. काय करतात काका तुम्ही?
मी टेलर काम करतो, खर्डेगाव.
कोणतं गाव? तुमच्या गावात कधी ताई आल्या का
नाही, आजपर्यंत नाही.
निवडणुकीच्या आधी?
नाही, निवडणुकीच्या आधी नाही.
वाईट परिस्थिती आहे. मावशींना विचारूया, मावशींशी बोलला आपण कशी. मावशी, तुमचं गाव कोणतं म्हटलं तुम्ही?
माझं मा फुले माळवाडी गाव आहे.
तुमच्या गावात ताई कधी आल्या?
नाही येतात त्या कधी मध्ये, असं लग्न वगैरे त्यांचं त्यांचं असं राहिलं, पण एवढ्या नाही येत.
शेतकरी बांधवाच्या कधी दारावर आल्या का?
नाही, बांधावर नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी नाही एवढ्या आल्या त्या.
कांद्याचा प्रश्न खूप मोठा आहे आपल्या तालुक्यातला म्हणा जिल्ह्यातला.
हो, खूप मोठा म्हणजे नाशिक जिल्हा म्हणजे कांद्याचा आगरच आहे. आमच्या कांद्याचा इतका मोठा प्रश्न आहे भाऊ. आमच्या इथं कांद्यामुळे, कांद्याला जर भाव राहिला तर शेतकरी आमच्या इथलंच भाग सगळा चांगला राहतो, पण कांद्यामुळे आमचा सगळा भाग, कांदाच आमचं मेन पीक म्हणजे कांदा आणि द्राक्ष आहे आमच्या नाशिकचं, त्याच्यामुळे आम्हाला.
जाधव साहेब, मला सांगा, आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी याच पाचकंदीलच्या ठिकाणी शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर खाली केले होते. अक्षरशः कांद्याचा चेंदा मेंदा झाला होता आणि माझे सहकारी मित्र वैभव पवार साहेब यांनी तुमची मुलाखत देखील घेतली होती. त्या घटनेनंतर ताईंनी कधी तुमची शेतकरी बांधवांची कधी भेट घेतली का?
भेटच घेतली नाही. उलट आम्ही भेटण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी आमची भेट टाळली.
काय कारण असलं पाहिजे? शेतकऱ्यानंतर रोष तर नाही ना त्यांचा?
उडवाउडीचे उत्तरं देणं आणि वेळोवेळी आम्ही पत्र पण दिले ताईंना, परंतु त्यांच्याकडनं अशा प्रतिक्रिया आल्या की आम्हाला पूर्ण भारताचा प्रश्न आहे, म्हणजे जो खाणाऱ्यांचा प्रश्न आहे ते तो घटक आम्हाला महत्त्वाचा आहे, मग आम्ही पिकवणाऱ्यांचं काय? मग आम्ही जर रात्रंदिवस इथं कष्ट करतो, मायनस टेम्परेचरमध्ये आम्ही कांद्याला पाणी देतो, प्लस टेम्परेचर म्हणजे असं पंचेचाळीसच्या टेम्परेचरच्या पुढे आम्ही तो कांदा चाळीत साठवणूक करतो. म्हणजे ऊन ताण, ऊन वारा थंडी सगळं आम्ही डोक्यावर घेऊन मग आमच्या पेस्टिसाईडचा भाव कसा आहे, आमचा फर्टिलायझरचा भाव कसा आहे, आमची मजुरी आज वाढलेली आहे. म्हणजे एका कांद्याला किमान सतराशे अठराशे दोन हजारच्या आसपास उत्पादन खर्च आहे. आणि आज जर ते भाव पाहिले तर आम्ही चारशे रुपये कांदा पण विकला आहे, चारशे रुपये क्विंटलने पण कांदा विकलेला आहे. आम्ही म्हणजे आता कुठेतरी बारा तेराशे रुपये कांदा विकतो आहे, पण ते बी सातत्याने मार्केट बंद. मार्केटची अशी म्हणजे आतासुद्धा तिथं जरी बघितलं तर नो वर्क नो वेजेस, म्हणजे काम नाही तर दाम नाही. म्हणजे जे हमाल मापारी वगैरे आहेत, आता नाशिक जिल्ह्यात हा खुला पद्धतीने कांदा येतो. म्हणजे इतर महाराष्ट्राचं बघी इतर ठिकाणी बघितलं तर तो पॅकिंगमध्ये माल येतो. तिथं हमाली तोलाई दिली तर चालेल, परंतु नाशिक जिल्ह्यात हे ओपन मार्केट आहे. या ओपन मार्केटमध्ये आम्ही खुल्या पद्धतीने कांदा आणतो आणि सरळ ट्रॉली हायड्रॉलिक करून देतो. म्हणजे तिथं हमालाचं काम नाही, मापाऱ्याचं काम नाही. तरी आमच्याकडनं पर क्विंटल बारा रुपये दहा पैसे दराने पर क्विंटल पैसे कापले जातात. मग आम्ही सगळ्यांना पोसण्याचा ठेका घेतलेला आहे का? मग आम सगळं आमच्यावरच का लादायचं? मग याच्यावर
जाधव साहेब, एक शेवटचा प्रश्न, दिंडोरी मतदारसंघामध्ये परिवर्तन होणार का?
शंभर टक्के परिणा प परिवर्तन होईल. जो शेतकऱ्याशी ज्याशी नाळ जुळली आहे असाच उमेदवार निवडून येईल.
नक्कीच. आणि अ, पुढचा खासदार जो असणार आहे त्यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा असणार आहे?
हेच जे विकासाचे मुद्दे आहेतच आपल्या पुढे, त्यात शेतीचे जे ज्वलंत प्रश्न आहेत, आज टमाट्याची परिस्थिती तुम्ही बघितली, द्राक्षाची परिस्थिती तुम्ही बघितली, सोयाबीनची बघितली, मकाची बघितली, कांद्याचं तर खूपच वांदाच झालेला आहे आजपर्यंत. जो शेतकऱ्याचा प्रश्न सोडवेल तोच खरा खासदार राहील.
धन्यवाद जाधव साहेब, तुम्ही आमच्यासोबत संवाद साधला. धन्यवाद मावशी, तुम्ही माहिती दिली. विशेषतः आपण जर बघितलं असेल चांदवड देवळा मतदारसंघातला सगळ्यात मोठा असलेला दोन मतदारसंघ म्हणून बनलेला हा अ, देवळा तालुका आहे. सोबतच दिंडोरी मतदारसंघामधला चांदवड हा देव देवळा शहर आहे. प्रामुख्याने या ठिकाणी भाजपचे आमदार आहेत, भाजपच्या खासदार आहेत, भाजपचाच पंतप्रधान आहे. अशी परिस्थिती असताना देखील इथल्या शेतकरी बांधवांचे प्रश्न प्रलंबितच आहेत, कुठलेच प्रश्न आजपर्यंत सोडवले गेले नाहीत. सोबतच येत्या काही दिवसांमध्ये जाधव साहेब असतील किंवा इतर नागरिकांशी जेव्हा संवाद साधला त्यांना परिवर्तन पाहिजे आहे आणि हे परिवर्तन होणार का हा देखील एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतोय. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, देवळा, नाशिक.